ती राधा आहे ना, राधा देवाला पाहायला जायची. ती जी मीरा आहे ना, ती देवाला मूर्तीमध्ये बघायची. आणि त्याच्या गवळणी आहेत ना, गवळणी ज्ञानोबरायांनी वर्णन केलेल्या, त्या ज्या गवळणी आहेत ना, देवाला पाहायला जायच्या. आणि देवाला पाहून आल्या की देवाला पाहिल्यानंतर त्यांची भावना कशी असायची कैलास महाराज?
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में,
वा रे वा,
मैं तो सुध बुध खोई,
विसरलं पाहिजे, विसरलं पाहिजे स्वतःला. ऐका,
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में। जोत जला दे, प्रीत लगा दे, चरण ले मुरली वाले
वा गायक वा,
मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले।
वा रे वा,
तेरे बिन हो गया मन मेरा बावरे,
वा रे वा कैलास महाराज.
कृष्ण कन्हैया बांसुरी बजा दे, चरण ले मुरली वाले बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले। मैं तो राधा हो गई बदनाम रे,
राम रे,
मैं तो राधा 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 राधा,
वा रे वा गायक वा, वादक शाबाश, टाळकरी हा.
मैं तो राधा राधा हो गई बदनाम रे, हे राधा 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 हो गई बदनाम रे, राधा।
हे राधा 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 राधा, हे राधा राधा राधा
वा भरत महाराज, टाळी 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 टाळी, वा रे वा भजन वा.
वाह वाह वाह.
शाबाश, वा रे वा वादक वा, शाबाश, वा रे भरत.
क्या बात है, वाह वाह वाह.
मुरली वाले
मुरली वाले.
वा, कैलास महाराज, omkar maharaj, भरत महाराज, काय गायन आहे, काय वादन आहे. 2 तासापासून मी श्रद्धांजली वाहिली, यांनी गाऊन वाहिली, यांनी वाजून वाहिली. तुम्हाला तुम्ही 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 जरा 2 हात वर करा, अशी करा सगळ्यांनी 2 हात वर. ज्याला वाटतं बघ आणि अय तुम्ही तुम्ही करा, शिक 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 करा करा. अय अर्धाले नाही, ओरिजिनल करा. अय इकडचं एक पण नाही, ओरिजिनल. मागच्या अय.